एखाद्या क्षणी वाटतं या सगळ्या धावपळीत, कर्माच्या गुंत्यात आपण कुठे हरवून गेलो का? जन्म, मरण, चांगले वाईट कर्म, पाप पुण्य या सगळ्यांच्या पलीकडे खरं सुख आहे का? आणि असेल तर ते कुठे? या प्रश्नांना उत्तर शोधताना तुकाराम महाराजांचा एक अभंग आपल्या अंतरात्म्याला स्पर्शून जातो. धर्माची तूं मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती. रामकृष्ण हरी मंडळींनो, तर आज आपण या अभंगाचा भावार्थ अर्थ जाणून घेणार आहोत. तर मंडळींनो, या भावार्थाला, या अभंगाला समजून घेण्या अगोदर एक छोटीशी विनंती तुमच्याकडे आहे आणि ती म्हणजे मंडळींनो, जर तुम्ही ह्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून असेच भक्तिपूर्ण व्हिडिओ, अभंग, कथा तुमच्यासाठी आम्ही नेहमी आणत राहू. तर मंडळींनो, पुढे जाण्या अगोदर तीन पवित्र शब्द कमेंटमध्ये जरूर लिहा आणि ती म्हणजे राम कृष्ण हरी. चला तर मग या अभंगाचा भावार्थ समजून घेऊया. धर्माची तूं मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती. हे परमेश्वरा, तू स्वतः धर्माचा प्रत्यक्ष अवतार आहेस. तूच हे संपूर्ण विश्व धर्माच्या आधारे चालवतोस. या सृष्टीत काय पाप आहे आणि काय पुण्य हे सर्व निर्णय तुझ्याच हाती आहेत. लोक काय करतात त्याचे फळ, ते पुण्य असो वा पाप, शेवटी तूच ठरवतोस. तुझ्याशिवाय कोणीही हे न ठरवू शकत. मज सोडवी दाताराम, कर्मापासून दुस्तरा. अरे दातारा, दातारा म्हणजे काय तर देणारा, कृपा करणारा भगवंत. हे दातारा, मी तुझ्या चरणी एक विनंती करतो, मला या कर्मबंधनातून मुक्त कर. हा संसार, या जन्म मरणाच्या फेऱ्यात मी गुंतलो आहे. चांगले वाईट कर्म, त्याची फळे, पुनर्जन्म या चक्रातून मला आता मुक्त कर. तूच मला यातून सोडवू शकतोस. करीसी अंगीकार तरी काय माझा भार. अरे देवा, जर तू माझा स्वीकार केलास तर माझा स्वीकार केल्याने तुला काही त्रास होईल का बरं? मी तुझ्यावर काही भार ठरेल का? नाही ना. अरे तू अनंत, अखंड, अपार शक्तीचा धनी आहेस. मग माझ्यासारख्या एका लहान जीवाला आश्रय देण्यात तुला काही हरकत नसावी. तुला माझा भार वाटणारच नाही.
जीवीच्या जीवना तुका म्हणे नारायणा. तुकाराम महाराज म्हणतात, अरे नारायणा, तूच प्रत्येक प्राणीमात्राचा आत्मा आहेस. तूच जीवन देणारा आणि जीवनात प्राण फुंकणारा आहेस. आणि म्हणूनच मी तुला पुन्हा पुन्हा विनंती करतो, मला तुझ्या चरणी स्थान दे आणि या कर्माच्या फेऱ्यातून मुक्त कर. जीवीच्या जीवना तुका म्हणे नारायणा. तर मंडळींनो, अशा प्रकारे या अभंगाचा भावार्थ, या अभंगाचं निरूपण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि हा जो प्रयत्न आहे तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या आप्तजनांमध्ये, मित्रमंडळीमध्ये, परिवारामध्ये हा व्हिडिओ नक्की पाठवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.